दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माणगाव तालुक्यातील मोर्बा ग्रामपंचायत हद्दीत असणाऱ्या सुर्ले गावातील 20 वर्ष विवाहित महिला बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. दिनांक 23 जानेवारी रोजी जावेद गुलेगुड, मूळ राहणार कर्नाटक, सध्या राहणार पवारवाडी सुर्ले यांची पत्नी सानिया जावेद गुलेगुड, वय वर्ष 20, ही सायंकाळी 4 वाजल्यापासून आपल्या राहत्या घरातून कोणालाही काहीही न सांगता निघून गेली. तिचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ती अद्याप सापडली नाही. या घटनेची नोंद माणगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. याबाबतचा पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सूर्यकांत भोजकर करत आहेत. याबाबत कोणतीही माहिती असल्यास त्यांनी माणगाव पोलीस ठाण्यात संपर्क करून माहिती द्यावी, असं आवाहन माणगाव पोलिसांकडून करण्यात आलं आहे. lokshakti लाईव्हसाठी प्रमोद जाधव, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.